Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
कडाक्याच्या उन्हाचा सर्वत्र त्रास आहे. एप्रिल महिन्यात उन्हाळा चांगलाच जाणवतो. मुंबईसह लगतच्या बहुतांश शहरात कमाल तापमान 35 अंशावर जाऊन ठेपले.
ठाणे, नवी मुंबईत देखील तापमानाचा पारा हा 36 ते 38 अंशाच्या घरात नोंदवण्यात आला आहे. पुढील काही दिवस तापमानात अशीच वाढ होण्याची शक्यता आहे. उन्हापासून बचावासाठी नागरिक झाडांच्या सावलीचा आधार घेताना दिसत आहेत. अनेक नागरिक छत्री, डोक्यावर टोप्या, स्कार्फ अशा गोष्टींचा वापर करताना दिसत आहेत.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.